नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. सकाळचे अकरा वाजलेले आहे आणि आज आहे महाशिवरात्री. तर तुम्हा सर्वांना महाशिवरात्रीच्या खूप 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 साऱ्या शुभेच्छा. जस्ट माझी देवपूजा झाली आणि व्हिडिओला सुरुवात केली आणि आपल्या इथे पण छान सेलिब्रेशन होत असेल महाशिवरात्रीचं. तर इथे तुम्हाला मी कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं मंदिर नाही आहे, पण घरातले जे टाक आहे तर त्यांचीच मी पूजा करत असते. आणि आता जस्ट देवपूजा झाली आणि मी क्लिप शूट केलेली आहे तर ती तुमच्यासोबत शेअर करते. खाली अगरबत्ती लाव लावते आणि म्हणजे हॉलमध्ये किचनमध्ये तुम्हाला माहिती आहे खिडकी आहे, तर तिथे मग मी अगरबत्ती लावत असते. आणि बाहेर आहे ना आज रांगोळी काढते मी. तर माझ्याकडे काही साचे आहेत रांगोळीचे, तर मग तशी रांगोळी काढणार आहे. आणि आज थोडंसं वातावरण बरं आहे, पण अशी मोठी रांगोळी नाही, फक्त जी एक पायरी आहे ना तर तिथेच मी रांगोळी काढणार आहे. आणि हा एक ड्रेस घातलेला आहे मी. व्हाईट कलरचे जास्त ड्रेसेस नाही आहे माझ्याकडे, एक होता पण तो खूप वापरला मी आणि तो आता खराब झाला. तर हा आहे अजून कॉटनचा आहे आणि याला घेऊन चार एक वर्ष झाले असतील. तर आज म्हटलं महाशिवरात्री आहे तर त्यानिमित्ताने हा ड्रेस चांगला राहील. साडी नेसायला आज जमलं नाही मला, कारण की साडी नेसलं तर तुम्हाला माहिती आहे मग पटापट कामं होत नाही, काही नाही, कधीतरी ठीक आहे, पण आज मला नाही जमलं साडी नेसायला, म्हणून मग मी हा ड्रेस घातलेला आहे. आणि साबुदाणे पण छान भिजले आहेत आणि मी काय बनवणार आहे ते थंबनेल बघून तर तुम्हाला कळालंच असेल. जेव्हा पण मला उपवास असतो तर मग साबुदाण्याची खिचडी खूप क्वचित बनवते, पण जास्त करून मी साबुदाणे वडे बनवते. त्याचं कारण हे की आमच्या परी मॅडमला साबुदाण्याची वडे खूप आवडतात, तर तिच्यासाठी आवर्जून मी बनवत असते. तर चला मग आता जी रांगोळी आहे ती काढून घेते आणि बाकीचं मी इथे महाशिवरात्री कशी साजरी करते हे व्हिडिओमध्ये थोडक्यात दाखवण्याचा प्रयत्न आहे. चला.
तुम्ही बघितलं रांगोळी काढली, अगरबत्ती इथे लावली, देवपूजा तर अगोदरच झाली होती आणि आता दर्शन करायला तर जाऊ शकत नाही, पण टी व्हीवर लाईव्ह पूजा दाखवत आहे महादेवांची, तर ते मी आता टी व्हीवर लावलेलं आहे, तुम्ही सुद्धा बघितलं. आणि इथून मी दर्शन करते आणि त्यासोबतच मंत्रांचं सुद्धा उच्चारण केलेलं आहे, ओम नमः शिवाय. तर घरात इतकं पॉझिटिव्ह वाटतंय ना, आणि असं वाटतं खरंच माझे दर्शन होत आहे. आणि हे मी तुम्हाला सुद्धा दाखवते. आता हे असं कंटिन्यू चालू राहील आणि आता मी थोड्या वेळात फराळाचं करायला सुरुवात करणार आहे. तर अगोदरच मी बटाटे ठेवलेले आहे उकडण्यासाठी कुकरमध्ये आणि दाण्याचा कूट करून घ्यायचा आहे मला. तर मी खूप वेळेस दाखवलेली आहे थालीपीठची रेसिपी. थालीपीठ म्हणजे साबुदाणे वडे, तर त्याची रेसिपी मी खूप वेळेस शेअर केलेली आहे. आणि आता दरवेळेस मी तुम्हाला हे म्हणत असेल का नाशिकला सायंताराला खूप जास्त गर्दी असेल आजच्या दिवशी, पर स्पेशली जेव्हा काय उपवास वगैरे असतो ना तेव्हा तर खूप प्रचंड गर्दी असते तिथे साबुदाणे वडे खाण्यासाठी. तर दरवेळेस मी हेच म्हणत असते तुम्हाला, कारण की ते आठवतं म्हणून. तर चला आता मी फराळाची तयारी करते. परी गेलेली आहे तिचा आवरायला. आज स्कूलला पाठवलं नाही परीला, त्याचं कारण हे का काल ती खूप दमली होती आणि तिचा पाय पण दुख दुखत होता काल थोडासा बॅडमिंटनची प्रॅक्टिस करून आल्यानंतर. तर आणि सकाळी तिला जागसुद्धा येत नव्हती, म्हणजे एवढी गाढ झोपेत होती ती आणि तिला उठल्यासुद्धा जात नव्हतं. तर तिला म्हटलं तू आराम कर म्हणून आज तिने सुट्टी घेतलेली आहे. मेल केला स्कूलला आणि बेला गेलेली आहे नेहमीसारखी स्कूलला. चला आवरते, बोलते.
तुम्ही बघू शकता साबुदाणा इतका छान भिजला आहे ना. आणि यामध्येच आहे ना मी मिक्स करणार आहे सर्व. या याच्यामध्ये करू का मोठ्या ताटामध्ये करू, कारण की आता बटाटे सुद्धा त्यामध्ये ऍड होणार आहे. तर मला असं वाटतं मोठं जे ताट आहे तेच घेते मी, जेणेकरून मला व्यवस्थित मिक्स करता येईल. आणि काही लोकांना जिरे चालतात वापरलेले उपवासाच्या पदार्थामध्ये, काही लोकांना नाही चालत, पण आमच्या घरात जिरे चालतात म्हणून मग मी जिरे ऍड करणार आहे. आणि कोथिंबीर पण चालते म्हणून कोथिंबीर सुद्धा ऍड करणार आहे. भरपूर जणांकडे नाही चालत आणि मी नेहमी म्हणते प्रत्येकाची पद्धत वेगळी असते बनवण्याची. आता आमच्या घरात दोन्ही घरात, सासरी आणि माहेरी दोन्ही घरात चालतं म्हणून मग मी तसेच बनवते. या मोठ्या ताटामध्येच मला मिक्स करता येईल व्यवस्थित. दह्याची चटणी मी कशी बनवते तुम्हाला माहिती आहे, अगोदर दाखवलेली आहे. दह्या दह्यामध्ये मी आता थोडीशी साखर ऍड केलेली आहे आणि यामध्ये थोडासा दाण्याचा कूट ऍड करून घ्यायचा आहे. नॉर्मल आपण जिरे, हिरवी मिरची, थोडीशी कोथिंबीर टाकायची आणि हे जे मिक्सचर आहे ऍड करायचं. फक्त एवढंच आहे का मीठ लगेचच टाकायचं नाही, गॅस एकदम स्लो ठेवायचा नाही तर ही चटणी फुटून जाते, काळजी घ्यावी लागते थोडीशी. आणि दुसरी पण बनवते शेंगदाण्याची चटणी, पण त्याच्यापेक्षा ना ही दह्याची चटणी जास्त आवडते. ते एकसारखं करून घेईल मी आता. बघा आता याच्यामध्ये पाणी ऍड करणार आहे थोडंसं अजून. दह्याची चटणी तर झालेली आहे आणि गार झाल्यानंतर मी यामध्ये मीठ ॲड करणार आहे. आणि इथे पण सर्व रेडी करून झालेलं आहे. बटाटे थोडेसे गरम आहे, जस्ट मी असे उकडलेला होता बटाटा, मी असं कट करून ठेवलेला आहे. गार झाल्यानंतर हे मला थोडंसं हलकंसं पाणी टाकून या मिक्सरच्या भांड्यामध्ये बघा या मसाल्याचं आहे, थोडंसं पाणी टाकून हे सगळं मिक्सचर मी मिक्स करणार आहे. आणि जसं आपल्याला आकार बनवायचा आहे तसा बनवू शकता. कोणी गोल बनवतं, थोडंसं अंडाकृती कोणी बनवतं. चला आता थोड्या वेळात बनवते हे सगळं आणि लगेचच फ्राय करायला घेते. बारा वाजलेले आहे आणि इथे आहे परी. परीचं पण आवरून झालं आणि छान तयार झाली, छान फ्रॉक घातला तिने. चला आता साबुदाणे वडे बनवायला सुरुवात करूया. तेल पण गरम झालेलं आहे. मनोजला मी मिरच्या सुद्धा फ्राय केलेल्या आहेत. असा थोडासा वेगळा आकार. थोडेसे हात जरी खराब झाले ना तरी लगेच मला ना हात वॉश करायला आवडतात.
तुम्ही बघू शकता छान ब्राऊन कलर आलेला आहे आणि फुललेले सुद्धा आहेत मस्त. आतमध्ये फक्त कच्चे नको राहायला, म्हणून मग एकदम स्लो गॅस केला होता. आता फास्ट आणि परत स्लो. वडे झालेले आहेत, आता आपण काढून घेऊ.
Then then let's do like this because that also makes sense. You can also about
साबुदाणे वडे fry करून झालेले आहे, तुम्ही बघू शकता crispy आहे.
and how you
आता आपण बघ किती छान झालेले आहे आणि आतमध्ये सुद्धा मस्त असे फ्राय झालेले आहेत, तुम्ही बघू शकता.
to read for me you can find the
चला आता परीबेलाला अगोदर मी वाढते, त्यांना दोघींना खूप भूक लागलेली आहे.
So whenever you give me the price, you give me the price for the Good. Good. That thanks a lot. It was nice talking to you.
चांगलं झालंय परी, आवडलं तुला बाबू?
And also, I I, I I found that you speak nice English, so it's not hard to communicate. <laughs>
एक नंबर झाले.
एक नंबर झाले, thank you.
Great. Thanks a lot then. Talk to you later, and then I'll wait for your message.
बेला तुला आवडले?
Cool. Okay. Take care.
<laughs> खा
Bye.
मम्मा अजून बेस्ट.
मम्मा, अजून बेस्ट आहे.
हा.
Oh so sweet of you Bela, thank you so much. <laughs> चटणी सोबत ट्राय कर बाबा, चटणी सोबत अजून छान आणि टेस्टी लागतं. फराळाचं करून झालं आणि साबुदाणे वडे खरंच खरंच खूप मस्त झाले होते. स्पेशली परीबेलाला एवढे आवडले ना, मला म्हणतात का तू डेली जरी बनवले ना तरी पण आम्ही ना आवडीने खाऊ, उलट आम्ही ना जेवण करतो ना त्यापेक्षा जास्त खाऊ. म्हटलं डेली एवढं ऑइली थोडी आपण खाणार आहे, आणि तुम्ही जर डेली खाल्लं तर मग तुम्हाला खाऊन खाऊन कंटाळा येईल. तर हसत होत्या त्या. आणि किचनचं आवरलेलं आहे आणि बरं झालं त्यामधले थोडेसे जे साबुदाणे आहे भिजवलेले ते काढून ठेवले, नाही तर आहे ना अजून जास्तीचं ते पीठ झालं असतं साबुदाण्याचं, आणि अजून चार पाच थाली चार पाच साबुदाणे वडे होतील एवढं अजून पीठ आहे. तर परीला म्हटलं तुला आहे ना तीन चारच्या दरम्यान चार पाचच्या दरम्यान जर भूक लागली तर मी तुला गरम गरम साबुदाणे वडे करून देईल. आणि आज मस्त ऊन पडलेलं आहे, बेलाला सोडून आले स्कूलला, ती गेली येईल चारपर्यंत. आणि म्हटलं थोडासा आराम करते, सकाळपासून कामातच होत, पंधरा वीस मिनटं बसते. मोबाईल पण मला चार्जिंगला लावायचा आहे, टेन पर्सेंटच चार्जिंग आहे. तर म्हटलं आता थोडासा व्हिडिओ कंटिन्यू करू आणि फुल चार्जिंग झाल्याच्या नंतर मग कसा ब्लॉग शूट करता येतो, नाही तर मध्ये मध्ये ना फोन चार्जिंगला लावावा लागतो. चला मग मी थोडासा आराम करते, मोबाईल चार्जिंगला लावते आणि नंतर बोलते.
संध्याकाळ झालेली आहे. आता थोड्या वेळात मी चहा ठेवते. थोडासा आराम केला मी आणि मला संध्याकाळची तयारी पण करायची आहे. धूप वगैरे फिरवायचं आहे पूर्ण घरात, कापूर लावायचा आहे. तसं कापूर तर रोज संध्याकाळी लावते मी, पण धूप धुपाच्या बाबतीत कसं मंगळवारी, गुरुवारी, शनिवारी जेव्हा पॉसिबल होतं तेव्हा मग मी घरात फिरवते धूप. आणि आज तर महाशिवरात्री आहे, तर आज तर केलंच पाहिजे ते. आणि त्याच्याने कसं प्रसन्न वाटतं आणि पॉझिटिव्हिटी एक येते घरात, तर मग मी करत असते. या ती या तीन दिवसांमध्ये मला जेव्हा पॉसिबल होतं तेव्हा मी करते. तर चला मग आता अगोदर जे चहा पाणी जे आहे ते आवरते. मनोजची मीटिंग चालू आहे कंटिन्यू, त्यांना चहा बनवून देते आणि त्यांना चहासोबत काय खायचं आहे ते पण विचारते. आणि माझ्यासाठी ते साबुदाण्याचं वड्याचं जे पीठ बनवलं होतं ते आहे ऑलरेडी, पण मला ते दुपारी चार मी फक्त साबुदाणे वडे खाल्ले तर मग एवढं हेवी झालं मला. आणि रात्री नाही तर मग फक्त मी दूध घेणार, that's it. धूप फिरून झालेला आहे आणि त्यानंतर मग मी कापूर लावणार. बेलाला आता हे साबुदाणे वडे खायचे होते तर तिला फ्राय करून दिले.
Yeah.
गरम आहे. आणि मला तर काय आता फराळाचं करायचं नाही, मी फक्त दूध घेणार. परी, बेला आणि मनोजसाठी मी खिचडी बनवणार आहे, मसाले भात बनवणार आहे. तर मसाला वाटून ठेवला होता, तर त्या मसाल्यामध्ये मग मी मसाले भात बनवणार, त्यांचं होऊन जाणार. आणि उद्याचं मग जे आहे ते उद्याचं नंतर प्लॅनिंग करणार मी. पण आता बघा किचनचं पण लगेचच माझं आवरून झालं, लगेच डिशवॉशर पण लावून दिलं मी, थोडंसं आवरून ठेवलेलं आहे. नंतर मग रात्री परत आवरता येईल. पण आता कसं थोडंसं काम कमी करून टाकलं मी, नंतर मग रात्रीच्या वेळेस मग सगळं एकत्र करायला म्हटलं ना तर एक दीड तास निघून जातो. म्हणून मग जेवढं होईल तेवढी भांडी जमा केली आणि मग मी लावून दिले. आता थोडं आता तर किती साडेसहा झालेले आहे आता, आणि थोड्या वेळाने मग मी स्वयंपाकाला सुरुवात करणार, म्हणजे खिचडीच बनवायची आहे. सात वाजले आणि हा दिवस कसा संपला कळालंच नाही. आणि दोन दिवसानंतर फेब्रुवारी महिना संपून जाईल, मार्च महिना लागणार आणि मार्चमध्ये गुढीपाडवा आहे, होळी आहे आणि आपल्या सणांना सुद्धा सुरुवात होणार एका मागोमाग. आणि फेब्रुवारी महिना तर छोटाच असतो आणि तो कसा पटकन निघून जातो कळतच नाही. आणि काय काय लोक असतात जे महाशिवरात्रीचा जो उपवास आहे रात्री सोडतात. तर आम्ही काल गेलो होतो ना म्हणजे बॅडमिंटनच्या प्रॅक्टिसला, तर तिथं माझी फ्रेंड आहे, तर ती म्हणते आम्ही रात्रीच सोडतो उपवास. तर तर तिला सांगितलं आमच्या महाराष्ट्रामध्ये मोस्टली ना दुसऱ्या दिवशी उपवास सोडतात. आणि ती तेच म्हणत होती का प्रत्येकाचं वेगळं असतं नाही का. तर त्याबद्दलचं आमचं थोडंसं असं बोलणं झालं. आणि उद्याची सुद्धा तयारी करायची आहे. भरपूर जणांचा फराळसुद्धा झाला असेल. आपल्या इथं तर फराळाला मोस्टली मग बटाट्याचे चिप्स, परत उपवासाचे चकल्या, बटाट्याचे पापड हे आपण खातो. आणि होते ते बटाट्याचे पापड वगैरे होते, पण ते खायचं अजिबात इच्छा नाही झाली, कारण की साबुदाणे वडे बनवणार होते म्हणून. तर असा होता हा आजचा व्हिडिओ. आणि थोड्या वेळाने आता मग मी कपडे वगैरे चेंज करून घेईल आणि उद्या परिबेलाची स्कूल आहे, तर उद्याची पण मला तयारी करून ठेवावी लागते. सकाळी सकाळी ना खूप जास्त धावपळ होऊन जाईल. आणि एवढं चांगलं वातावरण होतं आणि आज अक्षरशः थंडी वाजायला लागली होती खूप आणि बेलाचं कंटिन्यू नाक वाहत होतं सर्दीमुळे. तर व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या.